नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे त्याचं मृत्युपत्र. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेचा पुढील भाग. मोहिनी सरीन, 50 लाखांसाठी नवऱ्याच्या मृत्यूची अखंड व्याकुळतेने वाट पाहणारी भारतीय पत्नी. अंथरुणावर पडून मी विचार करत होतो. जुना ड्रायव्हर जगताप आणि जाहिरात कंपनी चालवणारा बाबा रेगे या दोघांच्या म्हणण्याप्रमाणे राजवीर सरीनचं लवकरच दिवाळं वाजणार असेल तर कदाचित विमा पॉलिसी मॅच्युअर व्हायची वेळ जवळ आली असली पाहिजे. विमा पॉलिसीच्या त्या कागदपत्रात मुदत पूर्ण होण्याचा कालावधी मी पाहिला नसल्याचा पश्चाताप आता मला झाला. मुदत पूर्ण झाल्यावर 50 लाख रुपये मिळणार होते. पुढचा हप्ता हा कदाचित शेवटचा हप्ता असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. किमान पुढचा हप्ता भरण्याची तारीख तरी मी पाहायला हवी होती. मोहिनी इथून मला घालवून देण्यासाठी उत्सुक आहे का? या प्रश्नाचं उत्तर आता माझ्याकडे होतं. पॉलिसीच्या प्रीमियमचा पुढचा हप्ता भरण्याच्या आत राजवीर सरीनला निश्चितच अपघात होईल अशी मोहिनीची खात्री झाली असली पाहिजे. पण मी इथं हजर असताना अशा दुर्घटनेची शक्यता कमी होती. मला हे सुद्धा जाणून घ्यायचं होतं की राजवीर सरीन नैसर्गिक मृत्यूखेरीज अन्य कुठल्या मार्गाने मरावा यासाठी मोहिनी उत्सुक आहे का? अचानक मला रेगेचे शब्द आठवले. या नागिणीमुळे एका माणसाला खिडकीतून उडी मारून आत्महत्या करावी लागली. पण का? याचं उत्तर आता तरी माझ्याजवळ नव्हतं. 50 लाख रुपयांच्या रकमेत वाटा मिळवण्यासाठी आता मी व्याकुळ झालो होतो आणि त्यासाठी कुठलाही धोका पत्करायला माझी तयारी होती. पण मला नक्की किती वाटा मिळेल हे जर कळलं असतं तर त्या रकमेनुसार मी धोका स्वीकारला असता. अर्धा किंवा पाव वाटा तरी. माझ्या डोळ्यासमोर अगदी 25 लाख नाही तरी पण 12-12.5 लाख रुपयांच्या नोटा फडफडू लागल्या. एवढ्या मोठ्या रकमेसाठी मोठ्यात मोठा धोका म्हणजे खून करण्यासाठीही मी तयार होतो. खून? राजवीरच्या खुनानंतरची परिस्थिती माझ्या मेंदूत उलगडू लागली. पोलिसांचा संशय सरळ मोहिनीवर जाईल. शिवाय मी इथंच असल्याने मोहिनी आणि मी संगनमताने हा खून केला असं ते समजतील. पोलिसांपाठोपाठ विमा कंपनीच्या तपासाची चक्र सुरू होतील. एवढी मोठी रक्कम कोणतीही विमा कंपनी परिपूर्ण तपास केल्याशिवाय देणार नाही आणि ही कंपनीची माणसं तपासाच्या बाबतीत पोलिसांपेक्षाही अगदी एक पाऊल पुढे असतात. छे छे, खून बिन नको, निष्कारण अडकलो जाईन हा विचार मनात आला. कारण माझ्या दृष्टीनं राजवीर सरीननं दारूच्या धुंदीत असताना अपघाताच्या दुर्घटनेमुळे जीव गमावणं योग्य होतं.
पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा होता की या अपघाताची किंबहुना तसा अपघात होण्याची किती वेळ वाट पाहावी लागणार होती माहीत नाही. एकूण परिस्थितीवर मी बराच काळ मेंदूचा भुगा करत राहिलो. शेवटी निश्चय केला की सौभाग्यवती मोहिनी राजवीर सरीन नावाची अप्रतिम सुंदर जादूगारीण विषकन्येच्या पूर्वायुष्याचा छडा लावल्याशिवाय ही मदाळ विषवल्ली पाण्यात किती खोलवर आहे ते समजणार नाही. आणि ते समजत नाही तोपर्यंत तरी रकमेतला वाटा वागण्यासाठी तसं बोलणं तिच्याजवळ करता येण्यासारखं नव्हतं. मोहिनीच्या पूर्वायुष्यासंबंधी माहिती काढण्यासाठी मला बाबा रेगेची मदत होणार होती. बाबा रेगेला बड्या बड्या व्यक्तींच्या लफड्यांविषयी माहिती गोळा करून ठेवण्याचा एक विचित्र छंद होता. मी कपडे बदलून बाहेर पडलो. पाली हिल नाक्यावर आलो. तिथल्या एका वाण्याच्या दुकानात जाऊन बाबा रेगेला फोन केला. फोनवरून त्याची बरीच मनधरणी केली. तेव्हा कुठे तो भेटायला तयार झाला. संध्याकाळ सरत चालली होती. बाबा रेगे मोहिनीविषयी काही माहिती देतो त्यावर आता माझे पुढचे डावपेच अवलंबून होते. फोनवर बोलणं झाल्यानुसार मी पाली नाक्यावरच्या एका सामान्य चायनीज रेस्टॉरंटमध्ये जाऊन बाबा रेगेची वाट पाहत राहिलो. मोहिनीबद्दल किती आणि कसली माहिती ऐकायला मिळेल यासाठी मी आतुर झालो होतो. 7:30 7:45च्या सुमारास बाबा रेगे आला. ब्लडी मेरीचे घुटके घेत आम्ही बोलायला सुरुवात केली. तू सांगितलं होतंस की मोहिनीमुळे एकानं खिडकीतून उडी मारून जीव दिला म्हणून? मी रेगेकडे रोखून पाहत विचारलं. हो, सांगितलं होतं की. तुला काय त्याच्याशी घेणं देणं? या फालतू गोष्टीवर बोलण्यासाठी तुम्हाला इथं बोलवलं? अरे पण बाबा मला सांग, मोहिनीमुळे कोणीतरी जीव दिला हे तुला कसं आणि कोणी सांगितलं? मी त्याला शांत स्वरात विचारलं. कुणी कशाला सांगायला पाहिजे, अनेकांना ही गोष्ट माहिती आहे. रेगे खांदे उडवत म्हणाला. हे खरं आहे? 100%. पण तू ते ऐकायला का उत्सुक झालायस? बाबा रेगेनं संशयाने पाहत माझ्याकडे विचारलं. मी काही क्षण गप्प बसलो आणि अचानक त्याला विचारलं, 5,000 रुपये कमवावेत असं तुला वाटतंय का? तुला वेड तर नाही ना लागलाय ना? अत्यंत थंड नजरेने पाहत आणि कोरड्या स्वरात त्याने विचारलं. यात वेड लावण्यासारखं काय आहे? अत्यंत फालतू कामासाठी मी तुला 5,000 रुपये द्यायला तयार आहे. पण प्रश्न असा आहे की तुला ते पैसे हवेत की नको? ठीक आहे, शक्य पंजे नको. सरळ सांग काय काम आहे ते. परिस्थिती आता माझ्या नियंत्रणात आहे याचा अंदाज येताच मी शांतपणे म्हणालो, राजवीर सरीनची बायको मोहिनी सरीन हिच्याविषयी मला संपूर्ण माहिती हवी आहे. 5,000 रुपयांच्या बदल्यात तू हे काम करू शकशील का? तू तिला ब्लॅकमेल करणार आहेस? मी तुला तसं कुठे म्हटलंय का? नाही, तसं नाही म्हणालास, पण एकूण लफडं काय असावं याचा मला अंदाज येऊ शकतो. तुझा अंदाज राहू दे बाजूला, मला हो की नाही ते सांग.
5,000 रुपये कमवण्याची संधी मी तुला दिलेली आहे. तुला नको असेल तर जाऊ दे. माणसांची काही कमी नाही. मी दुसरा माणूस शोधतो. पण शफी, मी अजून तुला नकार कुठे दिलाय? याचा अर्थ तुझी तयारी आहे. मग आता ऐक, मोहिनीच्या भूतकाळातील आयुष्याची अगदी तपशीलवार माहिती गोळा कर. त्यासाठी मला दिल्लीला जावं लागेल. दिल्लीला जाण्यायेण्याचा खर्च, तो खर्च सुद्धा मी देईन, पण आत्ता नाही, काम पूर्ण झाल्यावर. बरीच हुज्जत घातल्यानंतर एकदाचा बाबा रेगे तयार झाला. निरोप घेताना तो म्हणाला, शफी, तुझा टेलिफोन नंबर देऊन ठेव. मी उद्या सकाळी दिल्लीला जायला निघेन आणि तिथं जाऊन तुला हवी ती सगळी माहिती मिळवताच मी तुला फोन करेन. आज मंगळवार, शनिवारी सकाळी 11 वाजता मीच तुला फोन करतो. इतकं बोलून मी बाबा रेगेचा निरोप घेतला आणि बंगल्याच्या दिशेने चालू लागलो. राजवीरमध्ये पाऊल ठेवताच माझ्या लक्षात आलं की मारुती 800 जागेवर नव्हती. याचा अर्थ महाराणी मोहिनी आपल्या महालात नव्हती. मी राजवीरच्या बेडरूमपाशी आलो. रूमचं दार अर्धवट उघडं होतं. मी आत डोकावलो. राजवीर बिछान्यात पहुडला होता. स्कॉचचा अर्धा ग्लास साईड टेबलवर होता. त्याच्या हातातील ब्राऊन रंगाची मेटलची वस्तू चमकली. मी त्वरित ओळखली ती वस्तू. ते पिस्तूल होतं. मी दारात उभं असल्याचं त्याच्या लक्षात येताच त्यानं हातातलं पिस्तूल झटकन उशीखाली लपवलं आणि माझ्याकडे बघितलं. काय काम आहे तुला? दारावर टकटक सुद्धा करता येत नाही का? तो जड आवाजात म्हणाला. माफ करा साहेब, मला वाटलं की तुम्ही झोपला असाल. मी हे विचारायला आलो आहे की आज रात्री तुम्ही कुठे बाहेर जाणार आहात का? माझा प्रश्न त्याला कळला नाही की काय समजलं नाही. त्यानं सोडलेला सुस्कारा माझ्या कानावर अलगद पडला. आत ये, माझी तब्येत बरी नाही, मी कुठेही बाहेर जाणार नाही. मी त्याच्याजवळ गेलो. आता जरा तो सावरला होता. स्कॉचचा ग्लास उचलून त्यानं विचारलं, बाईसाहेब घरात नाहीत का? तसंच वाटतंय, कारण गॅरेजमध्ये मारुती 800 दिसत नाही. कुठे गेली आहे काय माहीत? नाही साहेब. रिकाम्या झालेल्या ग्लासात राजवीरनं आणखी स्कॉच ओतली. त्याचे हात कापत होते. मी शांत चित्तानं त्या दारुड्या राजवीर सरींचं निरीक्षण अधिक बारकाईने करू लागलो. मृत्यूनंतर त्याची किंमत 50 लाख रुपये येणार होती. अतिशय नम्र स्वरात मी त्याला विचारलं, साहेब, मॅडमची इच्छा आहे की मी इथे राहू नये. आतापर्यंत त्यांनी मला 2 वेळा इथून जायला सांगितलंय. मी असं सांगताच राजवीरचे ओठ कडव्या स्मितानं मुडपले गेले. तुला नोकरी मी दिली आहे ना? हो साहेब. मग तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको.
ठीक आहे साहेब. राजवीर सरीन थोडासा उठून बसला आणि म्हणाला, तुझं लग्न झालंय का शफी? नाही साहेब. हां, हुशार आहेस, लग्न नको करू. जर मी लग्नच केलं नसतं ना तर आजच्यासारखा हे असा दारूच्या आहारी गेलो नसतो. माझी बायको दिसायला अत्यंत देखणी आहे, पण बर्फासारखी थंड आहे. कळलं? ती सतत पैशाच्या चिंतेत असते. तुला देखील लोभ आहे का पैशाचा? मी ओठांवरून जीभ फिरवली. पैशाचा लोभ काय साहेब, सर्वांनाच असतो. पैसा कोणाला नकोय? होय, पण पैशाची हाव सर्वांना असते, मला सुद्धा आहे. पण मी पैशाच्या मागे वेडा होऊन धावत नाही. राजवीरनं स्कॉचचा घोट घेतला. शफी, ती ती माझ्या मरणाची वाट बघते. तिला वाटतंय की मी मेलो किंवा माझ्या मृत्यूनंतर तिला भरपूर रक्कम मिळेल, पण भयंकर कर्जाशिवाय तिच्या पदरी काही पडणार नाही. आणि हे जेव्हा कळेल तेव्हा तिचे डोळे उघडतील. राजवीर कसं नुसतं हसला. मी गप्प राहून नुसतं ऐकत होतो. एकाएकी राजवीरच्या लक्षात आलं की आपण काहीतरी बरळून गेलोय. तो एकदम ओरडला, अरे ऐकत काय बसलायस? मला आता एकट्याला सोड आणि ताबडतोब चालता हो इथून, आत्ताच्या आत्ता, आणि यापुढे दारावर टकटक केल्याशिवाय येऊ नको. मी मान डोलावली आणि तिथून सरळ माझ्या रूमच्या दिशेने चालू लागलो. दुसऱ्या दिवशी बरोबर 10:30 वाजता माझ्या खोलीतील घंटी वाजली. ती मला खाली बोलवलं असल्याची खूण होती. राजवीर सरींना मला बोलवलं होतं. मी युनिफॉर्ममध्ये तयार होतो. त्वरित रूम बंद करून मी खाली गेलो. आज ऑफिसला जायचं नाही, गाडी सांताक्रूज एअरपोर्टला घे. 11:30च्या फ्लाईटनं मी दिल्लीला जातोय. मर्सिडीजच्या मागच्या सीटवर बसत राजवीर सरीन घाईघाईने म्हणाला. मी गाडी स्टार्ट केली. डोक्यात अनेक विचार घोळत होते. दिल्लीला विमा कंपनीचं हेड ऑफिस आहे. राजवीर तिथेच जातोय की आणखीन दुसऱ्या काही कामासाठी जातोय? जर विमा कंपनीच्या ऑफिसात जाणार असेल तर कशासाठी जात असेल? जाऊ दे, कळेलच नंतर. मी डोकं जोरात झटकलं आणि काही वेळातच एअरपोर्टच्या बाहेर मी मर्सिडीज उभी केली. दिल्लीला जाऊन काम होताच मी लगेचच्या फ्लाईटने परत निघेन. मर्सिडीजमधून बाहेर पडताना तो म्हणाला. काही क्षण त्यानं माझ्याकडे रोखून पाहिलं आणि विचारलं, तुला पैशाची गरज तर नाही? हो. अचानक विचारलेल्या सरींच्या प्रश्नानं खरं तर मी गोंधळलो होतो, पण क्षणातच सावरलं आणि उत्तरलो, होय, गरज आहेच थोडी. सरीन हसला. तुला दरमहा किती पगार देईन असं मी म्हणालो? दरमहा 2000 साहेब. माझं उत्तर ऐकताच त्यानं ब्रीफकेस उघडली, चेकबुक काढलं आणि रक्कम लिहिली. चेक करून सही करून चेक माझ्या हातात देत म्हणाला, चेक ताबडतोब बँकेत टाकून कॅश करून घे. क्रॉस न करता दिलाय, नाहीतर तुझ्या हाती काही लागणार नाही. हे बघ, मी तुला आधीच सांगून ठेवतोय, माझी आर्थिक स्थिती फार डबघाईला आलेली आहे. शफी ऐक, तुला 1 वर्षाचा पगार आगाऊ दिला आहे. वर्षभराचा पगार एकदा मिळाल्यामुळे पळून जाऊ नकोस. जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत मला चिटकून राहा. तसे जास्त दिवस लागणार नाहीत म्हणा. राजवीर सरींना ब्रीफकेस बंद केली आणि दीर्घ उसासा टाकला. 24,000 रुपयाचा क्रॉस न केलेला चेक हातात घेऊन मी आश्चर्याने पाहत राहिलो. शफी, परत एकदा सांगतो, चेक त्वरित कॅश करून घे. काही दिवसानंतर एक दमडीही माझ्या खात्यात नसेल. यावर मी काही बोलणार इतक्यात तोच पुढे म्हणाला, ज्यांच्या ज्यांच्याकडून मी कर्ज घेतलंय त्या लोकांनी मला शनिवारपर्यंतची मुदत दिली आहे आणि त्यानंतर मला त्यांना ऑफिसचा ताबा द्यावा लागणार आहे. लाखो रुपयाचं कर्ज माझ्या डोक्यावर आहे आणि ते वसूल करण्यासाठी देणेकरी माझ्या अंगावरच्या सूटचा देखील लिलाव करतील. शनिवारी मी माझी दिवाळखोरी जाहीर करणार आहे. जोपर्यंत मी ती जाहीर करत नाही तोपर्यंत ते देणेकरी गप्प आहेत तेवढेच. त्यानंतर मात्र ते माझ्यावर गिधाडांसारखे चौबाजूनी तुटून पडतील. पण शफी, मला त्याचं मुळीच वाईट वाटत नाही. सगळी सुखं मी भोगली आहेत. राजवाड्यासारखा विला आहे. अनेक देशात विदेशात मी फिरलोय. अलिशान मर्सिडीज आहे, इतरही गाड्या आहेत. पत्नीच्या रूपात सिनेमासृष्टीतील सुंदर स्त्री, सगळं माझ्याजवळ आहे. आयुष्यात मिळवायचं असं काय राहिलंय? काही नाही. तर आता त्या ऐशोरामाची किंमत मोजायची वेळ आली आहे. जिवंत आहे तोपर्यंत जमेल तितकी देणी मी फेडीन, पण त्यानंतर जे काही उरतील त्यांना मात्र थोडी वाट बघावी लागेल. माझी धर्मपत्नी मोहिनी त्या वाट बघणाऱ्यांपैकी एक असेल. ज्या पद्धतीनं तिनं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्याचप्रमाणे निराशेचे झटके देत मी तिचा बदला घेईन. शफी, आजपर्यंत मी तिच्याकडे प्रेमाची भीक मागत आलो, पण तो बर्फाचा दगड कधीच विरघळला नाही. एखाद्या प्रेताच्या मिठीत आयुष्य कंठावं तसं मी तिच्याबरोबर आयुष्य काढलं. समजलं ना तुला मी काय सांगतो ते? मी सगळं ऐकून सुन्न झालो होतो. कशीबशी मान डोलावून मी त्याच्याकडे पाहिलं, पण माझ्याकडे न बघता तो वळला आणि झुकलेल्या खांद्यांनी एअरपोर्टच्या मुख्य दरवाजातून रिसेप्शन काउंटरच्या दिशेने चालू लागला. मी मर्सिडीज रिव्हर्समध्ये घेतली आणि गाडी चालवत असताना राजवीर सरींच्या दुःखी आयुष्याची सत्य हकीकत माझ्या मेंदूचा ताबा घेऊ लागली.
टर्नर रोडवरच्या स्टेट बँकेजवळ गाडी थांबवून मी बँकेत गेलो आणि राजवीरनं दिलेला चेक कॅश करून घेतला. त्याच स्टेट बँकेत मी खातं उघडलं आणि पगाराची 24,000ची रक्कम डिपॉझिट करून मी सुटकेचा निश्वास टाकला. बऱ्याच वर्षांनी मला स्वतःचं पासबुक मिळालं. भली मोठी रक्कम खात्यात जमा झाली. मला एकदम प्रसन्न आणि हलकं वाटू लागलं. बँकेचं काम उरकून मी राजवीर विला गाठला. माझ्या रूमवर येऊन मी युनिफॉर्म बदलून पलंगावर पहुडलो. 24,000 रुपयांच्या आनंदात कधी डुलकी लागली ते मला कळलंच नाही.